Time with Rupa सगळ्यांचं स्वागत आहे. आज फटाफट आपण उपवासाची साबुदाण्याची खिचडी बघतोय. बटाटे ऍड करणार आहोत, पण आपली ही खूप फटाफट बनते. तर हे जे कच्चे बटाटे आहेत ह्याची मी सालं काढून घेतलेली आहे आणि हा जो बटाटा आहे तो आपण पातळ चिरून घेणार आहोत. पाण्यातच टाकायचा आहे कारण बटाटे काळे पडतात. एकदम पातळ पातळ आपण चिरणार आहोत कारण ते पटापट शिजले पाहिजे. बटाटे आपले चिरून झालेले आहेत. आपण आता साबुदाणा घेऊया भिजवलेला. साबुदाण्याच्या खिचडीसाठी मी साबुदाणा रात्री भिजत घातला होता आणि आता चांगला तुम्ही बघताय व्यवस्थित आपला तो भिजलेला आहे. त्याच्यामध्ये मी दाण्याचा कूट ऍड करतेय. नंतर मीठ टाकूया आपण चवीनुसार, थोडीशी साखर आणि आपण लिंबू पिळूया. आपण हे सगळं व्यवस्थित हलवून घेतलंय. साबुदाणा कसा भिजवायचा त्याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जर कोणाला हवं असल्यास तुम्ही नक्की तो पण तुम्ही व्हिडिओ ट्राय करू शकता. कढई आपण ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल ओततोय. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जो आपण बटाटा चिरून घेतलेला आहे तो आपण टाकायचा आहे आणि ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तो फ्राय करायचा आहे, कच्चा राहायला नकोय आणि जळायला पण नको. अजून थोडा ब्राऊन करायचा आहे आपल्याला. आता हे चांगले असे चॉकलेटी म्हणजे गोल्डन ब्राऊन असा मस्त कलर आलेला आहे, चांगले फ्राय झालेले आहेत. ते आपण जो बाउल आहे साबुदाण्याचा त्याच्यामध्ये आपण काढून घेऊया.
जे उरलेलं तेल आहे त्याच्यामध्ये आपण थोडंसं जिरं टाकतोय. जिऱ्यानंतर लगेच आपण मिरची ॲड करतोय. दोन मिरच्या घेतल्यात मी बारीक चिरून. फ्राय करून घ्यायचे त्याला चांगलं. मिरच्या फ्राय झाल्या की त्याच्यामध्ये आपण साबुदाणा टाकणार आहोत. हलवून घेऊया. दाण्याचा कूट कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही तो ॲड करू शकता. थोडासा दाण्याचा कूट ॲड करते मी. चांगली परतून घ्यायची खिचडी. जितकी चांगली परतून घ्याल तुम्ही तितके व्यवस्थित साबुदाणा तो फुलेल. आणि झाकून ठेवायचे मध्ये मध्ये. परत फ्राय करून घेऊया. एक टिप्स सांगते, समजा साबुदाणा कोरडा वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये दोन चमचे दही घालून हलवलं तरी एकदम छान अशी व्यवस्थित ती फुलते. आता आपली खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. Thank you.